ब्रेकिंग न्यूज, मुंबई मराठा आरक्षण आंदोलनावरून मनोज जरांगे पाटील यांचा फडणवीस सरकारवर घणाघात. आम्ही हुल्लडबाज नाही, खरं तर मुख्यमंत्री फडणवीसच आहेत. आंदोलक शांतीत आहेत, पण सरकार मुद्दाम आमच्यावर आरोप करतंय. DEZ NEWS Marathi प्रतिनिधी अय्यूब खान, मुंबई.
पत्रकार बांधवांना सांगतो, पोरं हुल्लडबाजी करत नाही आहेत, सरकार हुल्लडबाजी करत आहे. सरकारला 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमची आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हाकीत होतो, तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलं आहे. हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखी मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर देवेंद्र फडणवीस आहे.